पैठण पैठण नागमोडी घाट पांडुरंगाची पाहत होते वाट पांडुरंगाची पाहत होते वाट. वारकरी आले चंद्रभागेत अभंग आलाय रंगात वारकरी आले चंद्रभागेत अभंग आलाय रंगात. पैठण पैठण नागमोडी घाट पांडुरंगाची पाहत होते वाट पांडुरंगाची पाहत होते वाट. देवाऱ्यात दिवा मी लावीन ग पांडुरंगाची वाट मी पाहीन ग देवाऱ्यात दिवा मी लावीन ग पांडुरंगाची वाट मी पाहीन ग. पैठण पैठण नागमोडी घाट पांडुरंगाची पाहत होते वाट पांडुरंगाची पाहत होते वाट. तुळशीच्या मंजुळा तोडीन ग फुलाचा हार मी गुंफीन ग तुळशीच्या मंजुळा तोडीन ग फुलाचा हार मी गुंफीन ग. पैठण पैठण नागमोडी घाट पांडुरंगाची पाहत होते वाट पांडुरंगाची पाहत होते वाट. पैठण पैठण नागमोडी घाट पांडुरंगाची पाहत होते वाट पांडुरंगाची पाहत होते वाट.